या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनातील लढ्यासाठी सायकलवरून जाऊन परतलेल्या संघर्ष योद्धा संपत खाके या युवकाचं जल्लोषी मिरवणुकीनं भव्य स्वागत करण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेला संपत खाके हा युवक मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनात अनवाणी पायानं सायकल प्रवास करून सतत लढत आला आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या आझाद मैदानात झालेल्या ऐतिहासिक मराठी आरक्षण आंदोलनात सहभागी होण्यासाठी वारणा बहिरेवाडी ते मुंबई असा तब्बल 450 किलोमीटरचा प्रवास त्यानं अनवाणी पायानं सायकल चालवत पूर्ण केला. मायभूमीत त्याचा सत्कार अनोख्या पद्धतीनं करण्यात आला. यावेळी JCB मशीनवर सायकलसह संपत खाके यांना उभा करून गळ्यात पुष्पहार घालून गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी, डॉल्बीच्या दणदणाटात बहिरेवाडी गावातून जल्लोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मराठा जातीविषयी असलेली प्रचंड तळमळ आणि न्यायासाठीचा त्याचा हा संघर्ष काम नोंद घेण्यासारखा आहे. मुंबईला जाताना आणि परतताना वाटेत अनेकांनी त्याच्या या आगळ्या वेगळ्या धाडसाचं कौतुक केलं होतं.